दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
तुझ्या घरून 20 लाख रुपये घेऊन ये, आमचा घर अपुरा आहे, नाहीतर तू इथून निघून जा, असं या पद्धतीने तिला टॉर्चर करायला. आता हे माझ्या मुलीचं आणि माझ्या नातीचं ते सर्व पुरावे का असतील काय ते नष्ट करूनच आम्हाला कळवलं, असं याच्यावर माझा संशय आहे की आत्महत्या नसून एक घातपात असू शकतो.
वैष्णवी हगवणे हिने केलेल्या आत्महत्येचे प्रकरण सुरू असतानाच सासरकडून छळ झाल्याच्या अशा अनेक घटना समोर येत आहेत. अशातच नवी मुंबईमध्ये देखील एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. सासरच्या छळाला कंटाळून एका महिलेने आपल्याच राहत्या घरात साडीने गळफास घेतल्याची घटना समोर आली आहे. पीडित महिलेचे नाव सोनम केणी असून 2018 साली अभिषेक केणी याच्याशी प्रेमविवाह झाला होता. पुढे 2020मध्ये पहिली मुलगी झाली. मुलगी झाल्यामुळे सासरच्यांकडची नाराजी दिसून येऊ लागली. सोनम हिचा सासरकडून मानसिक व शारीरिक छळ होऊ लागला. त्यानंतर 2024मध्ये सोनम हिला दुसरी देखील मुलगीच झाली. त्यानंतर सासरकडच्यांची नाराजी आणखी वाढली आणि त्याबरोबर सोनमचा होणारा छळ देखील वाढला. सोनमला तू तुझ्या माहेरून काय घेऊन आली आहेस असं म्हणत सारखं हिणवलं जायचं. तिच्या माहेरहून 20 लाख रुपये आणण्यासाठी दबाव टाकला जात होता. या सर्व त्रासाला कंटाळून सोनम हिने 24 एप्रिल 2025 तारखेला तिच्या राहत्या घरात बेडरूममध्ये साडीच्या सहाय्याने गळफास घेऊन स्वतःला संपवले. तिच्या या आत्महत्येला पूर्णपणे तिचा नवरा अभिषेक केणी, सासू प्रभावती केणी आणि हर्षला पाटील, वैशाली पाटील, अर्चना घरत आणि रुपाली माळी या चार नणंदा जबाबदार आहेत, असे सोहम हिचे वडील ज्ञानेश्वर पाटील यांनी सांगितले आहे.
माझ्या मुलीने आत्महत्या का म्हणजे केली हे संशयास्पदच आहे. आत्महत्या नसून ते घातपात आहे. परंतु आता पोलिसांना सुसाईड नोट भेटले, याच्यामुळे आत्महत्येचा गुन्हा दाखल केलेला आहे. आत्महत्या अशी मुलीने अशी केली, तिला सासरची मंडळी, तिच्या नणंद, सासू, तिचे मिस्टर त्यांची घरची सर्व मंडळी टॉर्चर करायची की तुझ्या घरून काय आणले, माझ्या मुलीला मी 5-5 एकर जमीन दिली, तुझ्या घरून तू फुटकी दमडी आणली, तुझा बाप भिकारचोट आहे. हा टॉर्चर हमेशा ते करायच्या. आणि कालांतराने 2020ला तिला मुलगी झाली पहिली. मुलगी झाल्यानंतर थोडे त्यांना मुलगाच हवा होता, पण ते थोडे नाराज होते. तर नाराज झाल्यानंतर थोडा बहुत मी त्यांना समजूत झाली की आज ना उद्या मुलगा होईल. कालांतराने 2024ला तिला दुसरी मुलगी झाली. दुसरी मुलगी झाल्यानंतर तिला जास्त छळवणूक चालू झाली, म्हणजे एकदमच म्हणजे ती वर जास्त हे करायला लागले. तिला आमच्याकडं न पाठवणं, जास्त काम, डिलिव्हरी झाल्यानंतर महिन्यात 2 महिन्यात कामाला झुकलं तिला, म्हणजे जास्त त्रास द्यायला लागले. ते आम्हाला सांगायची वारंवार का सासू नन्ना आल्यावर त्रास देतात. तर आम्ही तिला सल्ला द्यायचो, बाय थोडं सहन कर, नाही तर तुझं आम्ही स्टेप वेगळी घेते, तुझ्या संसार बिघडेल. या हिशोबाने ती पण सहन करत गेली, पण ते जास्तच वाढत गेलं. कालांतराने ती दुसरी मुलगी <clears throat> काहीतरी 19 जुलै 2024ला झाली आणि 25 सप्टेंबर 2024ला ती वारली. वारली त्याच्यावर सुद्धा मला संशय आहे, कारण ह्या लोकांनी माझ्या मुलीने तिला अंगावर पाजली, दूध पाजलं आणि जो पाळण्यात झोपवलं. झोपल्यानंतर 1.5 तासानं तिची सासू येतं, सोनम मुलगी एकदम थंड भरली. थंड भरल्यानंतर तिला हॉस्पिटलला खारघरला घेऊन गेले. आम्हाला फोन केला का मुलगीची तब्येत बरी नाही, तिला खारघरला हॉस्पिटलला घेतो, तुम्ही लवकरात लवकर या. मी घाबरलो, पटकन माझ्या मिसेसला घेतलं आणि मी खारघरला पोचतोय उत्सव चौकात, तर मला सेकंड फोन आला का तुम्ही येऊ नका, मुलगी वारली, तुम्ही पेटायला जा. तर आम्ही पेटायला गेलो, आम्ही घाबरत एकदम टेन्शनमध्येच गेलो. आणि गेल्यानंतर पोलीस पण तिथे डॉक्टर ते मुलीला देत नव्हते प्रेत, का पोलीस केस करा म्हणून. पण ह्या लोकांनी दबाव आणून डॉक्टरांकडनं तसंच ती मुलीला आणले आणि सर्व मिळून तिची समजा विधी केली. विधी केल्यानंतर त्या मुलीला, माझ्या मुलीला तिथपासून जास्तच म्हणजे तुझ्या घरून 20 लाख रुपये घेऊन ये, आमचा घर अपुरा आहे, नाहीतर तू इथून निघून जा, असं या पद्धतीने तिला टॉर्चर करायला. आता एक मुलगी सोबत असल्या कारणाने ती कुठं जाऊ शकत ना वडिलांकडं, ती तिथंच सहन करत राहिली. आणि 24 एप्रिलला संध्याकाळी मला सकाळ 6 वाजून 10 मिनटं का 20 मिनिटांनी फोन आला का सोनमने गळफास घेतला आहे. गळफास घेतल्यानंतर मी घाबरलो एकदम. मी उसाटण्याला माझ्या कामावर होतो, तिकडं साईटवर होतो. तर घाबरत घाबरत मी मुलाला फोन केला, माझ्या मुलीला केला का सोनमने असं असं केलेलं आहे, तुम्ही लवकरात लवकर या. पण ह्या लोकांनी ती घटना घडली 4:30 वाजता आणि मला कलवला 6:15 6:20ला, आणि शिवाय पोलिसांना पण त्यांनी 7:15ला कलवला. म्हणजे या 2 तासात ते माझ्या मुलीचं आणि माझ्या नातीचं ते सर्व पुरावे का असतील काय ते नष्ट करूनच आम्हाला कळवलं, असं याच्यावर माझा संशय आहे का आत्महत्या नसून एक घातपात असू शकतो.
सर, आता तुमची पुढची मागणी काय?
आता माझी मागणी एवढीच आहे का प्रशासनाला, का मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना एवढीच विनंती आहे का 27 दिवस, आज 28 दिवस झाले, आरोपी त्यांना सापडत नाहीत पोलिसांना. ही मी शोकांतिका आहे का आज इथले जर आरोपी नसतील, स्थानिक आरोपी जर सापडत नसतील तर UP बिहारचे आरोपी का कसे सापडतील? एवढीच माझी विनंती आहे पोलिसांना का आता त्यांना 5 तारीख दिले, 5 जून दिले कोर्टाने, हायकोर्टाने, त्या 5 तारखेच्या आत कुठल्याही परिस्थितीत पोलिसांनी त्यांना पकडून माझ्या मुलीला न्याय द्यावा.
जर न्याय न मिळाल्यास तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
आता माझं पुढचं पाऊल, मला एकच पर्याय आहे का पोलीस स्टेशनला मला उपोषणाला बसावं लागेल. मला बाकी शिल्लक आता काय, कारण मी गणेश नायकांपर्यंत पोचलो, बाळराम पाटलांपर्यंत पोचलो, बाळराम पाटलाही पण 3-4 वेळा फॉलोअप घेतला, गणेश नायकांनी स्वतः फॉलोअप घेतला का काय चाललंय तुमचा आरोपी मिळत नाही तुम्हाला. भरत गोगावले साहेब पण 2 वेळा फोन केला का का तुम्ही आरोपी पकडत नाही पोलिसांना, ते सांगा, पोलीस सांगतात आमचा तपास चालू आहे, आमच्या 2-2 टीमा रात्रंदिवस धावतात, हेच आम्हाला उत्तर भेटतात.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.